नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो, मी अमोल देशमुख परत एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता MPSC मार्फत ज्या आहेत तर त्या सगळ्या सरळ सेवा होणार आहेत आणि ग्रुप बी आणि ग्रुप सीच्या देखील परीक्षा ज्या आहेत तर त्या MPSC मार्फतच कंडक्ट होतात. मग तुम्ही खरंच आता या ज्या MPSC मार्फत होणाऱ्या कंबाईंड ग्रुप बी किंवा ग्रुप सी किंवा सरळ सेवेच्या ज्या होऊ शकतील त्या क्रॅक करू शकता का? तुमचं बेसिक कमजोर आहे म्हणून तुम्ही मागे पडणार आहे असा मनात तुमचा विचार येत असेल का? पहिल्यांदा जर तयारी करत असाल तर तुम्हाला असं वाटत असेल की बाबा आता उशीर जर झाला नाही, बाकीचे विद्यार्थी जे आहेत जे ऑलरेडी MPSCची तयारी करतात ते तुमच्या पुढे गेले तर तुमचा आणखी एक अपॉर्च्युनिटी किंवा संधी जी आहे तर ती वायाला जाईल. रोज 10-10, 12-12 तास अभ्यास जर मी नाही केला तर मी या स्पर्धेतून आजच बाद आहे का? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्यात खरंच अधिकारी बनण्याची क्षमता आहे का? काही फक्त एक दिवा स्वप्न आहे? जर या प्रश्नापैकी एक जरी प्रश्न तुमच्या मनात दररोज फिरत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, कारण आज आपण अभ्यासाच्या पद्धतीबद्दल बोलणार नाही तर त्या गोष्टीबद्दल बोलणार आहोत जी तुमचा निकाल ठरवते, ते म्हणजे तुमचं मन. पुढे जाण्या अगोदर आपण आपली ही जी 49 रुपयामध्ये ऑडिओ व्हिडिओ नोट्स, ठीक आहे, तसेच रिटन नोट्स PDF मध्ये असलेली, तसेच महावृत्त चालू दैनिक घडामोडी, हे सगळं काही आपण फक्त 49 रुपीजमध्ये विद्यार्थ्यांसाठी अवेलेबल केलेलं आहे, ज्यामध्ये इंग्रजी, मराठी, अर्थशास्त्र, भूगोल, इतिहास वगैरे, सायन्स सगळे वन लाईनर ठोकळे, AIने बनवलेल्या नोट्स सगळं काही तुम्हाला फक्त आणि फक्त 49 रुपयात मिळतं. तसेच आपले सरळ सेवेचे आणि MPSCचे जे कोर्सेस आहेत, बॅचेस आहेत त्या देखील आहेत. MPSCची सेपरेट बॅच आपली लवकरच लॉन्च होईल, त्यासाठी आपलं हे जे ॲप्लिकेशन आहे ई स्वयंचं हे डाउनलोड करा आणि जर तुम्हाला काही दिक्कत, डाऊट, क्वेरी परेशानी आली तर तुम्ही आपल्या या 70 66 155 355 या नंबरवर तुम्ही रीच आउट करू शकता. बघा, आता स्पर्धा परीक्षेची तयारी जी आहे ना तर ती पुस्तक उघडल्यावर होत नसते, ती सुरू होते मनातून, मन उघडल्यानं. ज्या दिवशी तुम्ही स्वतःला प्रामाणिकपणे विचारता आरशासमोर स्वतःच्या डोळ्यात डोळे घालून की मी माझ्या मर्यादा आतापर्यंतच्या खरोखर तपासल्या आहेत का, मी माझा 100% प्रयत्न आतापर्यंत केलेला आहे का, मला जे स्वप्न पाहायचं आहे, अधिकारी बनायचं आहे, ते मी खरोखर पूर्ण करू शकतो का. अनेक फ्रेशर्स तयारी सुरू करताना ना हे सिलेबसच पाहत बसतात, म्हणजे त्यात गैर किंवा चुकीचं काही नाही आहे, पण अभ्यासक्रम पाहून ते पहिले घाबरतात. त्यांना वाटतं की इतकं सगळं कसं होणार, कसं पूर्ण होणार. पण खरं सांगायचं झालं ना, अभ्यासक्रम हा मोठा नसतो, त्याची जी भीती आपल्या मनात तयार झाली आहे ना ती भीती मोठी असते. जसं समुद्र किनाऱ्यावर उभं राहिल्यावरती पाणी किती खोल वाटतं, पण जसं जसं तुम्ही आत शिरत जाता ना तसं तसं तुमची बॉडी जी आहे ना तर ती ऑटोमॅटिकली तरंगायला लागते, पाण्याची भीती वाटत नाही. मग तसाच अभ्यास आहे. सुरुवातीला ही भीती वाटणं नैसर्गिक आहे, नॅचरल आहे, पण हीच भीती तुमची ताकद बनू शकते जर तुम्ही तिला योग्य वेळेत सामोरे गेलात तर.
विचार करा की दोन विद्यार्थी आहेत, सारखे एकाच शहरात राहतात, ठीक आहे, दोघांकडे सारखेच पुस्तकं आहेत, दोघांचा एक क्लास एकीकडेच आहे, ठीक आहे, दोघांनाही सारखाच वेळ मिळतो अभ्यासासाठी, लायब्ररीत सोबतच असतात, तरीही निकाल लागल्यावर एकाचं नाव यादीत असतं आणि दुसऱ्याचं नसतं. याच्यात काय फक्त त्यांच्या नॉलेजचा फरक आहे का? नाही, फरक त्यांच्या दृष्टिकोनातला आहे. एक विद्यार्थी जो आहे ना तर तो अभ्यासाला ओझं समजतो आणि दुसरा विद्यार्थी स्वतःच्या आयुष्याची दिशा बदलण्याची एक संधी समजतो. हा फरक ना अगदी बियासारखा आहे. एखादं बीज जर समजा सुपीक जमिनीत जरी पेरलं ना आणि जर त्याला सूर्यप्रकाश किंवा त्याची जर काळजी नाही घेतली ना तर ते सुकतं, ते मरून जातं ते बी. पण तेच बी, ठीक आहे, किंवा दुसरं त्याचसारखं बी जर समजा खडकाळ जमिनीत जरी टाकलं, त्याची काळजी घेतली, त्याला जपलं, तर त्याचं मोठं झाड बनतं, वृक्ष बनतं. पुस्तकं जी आहे ना तर ती ह्या बियाणासारखी आहे. तुमचं सातत्य, कंटिन्युटी ही तुमच्या मनाची ताकद आहे आणि ही ताकद म्हणजेच तुम्ही त्या स्वप्नांची, त्या बियाची घेतलेली काळजी असणार आहे. स्पर्धा परीक्षा म्हणजे काही 100 मीटरचा रन आहे का, स्प्रिंट आहे का ती, की जो सगळ्यात फास्ट धावेल आणि सगळ्यात लवकर अंतर पूर्ण करेल तो आहे. ऑफकोर्स अंतर पूर्ण करावंच लागणार आहे, पण ही स्प्रिंट नाही आहे, ही मॅरेथॉन आहे. सुरुवातीच्या काही आठवड्यामध्ये ना तुम्ही फार एनर्जेटिक असतात, उत्साह असतात, नवीन विद्यार्थी, नवीन पोरपोरी, सगळे मित्र होतात, नवीन वही, टाइम टेबल, स्वप्न असतं वेगवेगळं. पण दुसऱ्या महिन्यात जेव्हा तुम्हाला टेस्टमध्ये कमी मार्क पडतात त्यावेळेस तुम्हाला मित्र फिरायला बोलवतात. सोशल मीडियावरती तुम्ही इतरांचे गाजावाजा केलेले म्हणजे प्रगतीचे व्हिडिओ पाहता, तेव्हा तुमची खरी परीक्षा सुरू होते. त्या क्षणी जे ना तुमचं नॉलेज किंवा ज्ञान जे ना ते तुम्हाला वाचवत नाही, तुमचा स्वयं जो अनुशासन आहे, तुमचा संयम जो आहे तर तो तुम्हाला या स्पर्धेत टिकून ठेवतो. जसं लांब पल्ल्याचा जर रनर असेल, ठीक आहे, मॅरेथॉनचा जे रनर असेल ना तर ते सुरुवातीला एकदम हेड स्टार्ट एकदम फुल स्पीडने घेत नाही, ते अगोदर स्वतःची ब्रिदिंग कंट्रोल करतात, श्वास सांभाळतात, एनर्जी जी आहे ना तर ती सेव्ह करतात आणि शेवटचा जो 100 मीटरचा टप्पा असेल ना तिथं ते जोर लावतात. तसंच आपल्या या तयारीत आहे. सुरुवातीपासून तुम्हाला संतुलन आणि सातत्य ठेवायचं आहे आणि परीक्षेच्या अगोदर जी 3 महिने आहे ना तिथं तुम्हाला स्प्रिंट मारायचे. बऱ्याचशा फ्रेशर्सना असं वाटतं की सर आमचं बेसिक जे आहे ना तर ते खूप कमजोर आहे. वास्तविक सत्य मी सांगतो तुम्हाला, खरं तर तुमचं बेसिक कच्चं नाही आहे किंवा कमजोर नाही आहे, तुमचा जो विश्वास आहे, कॉन्फिडन्स आहे ना तर तो कमजोर आहे. तुम्ही आता शाळा, कॉलेज, आयुष्याचा प्रवास इथपर्यंत केलेला आहे, इथपर्यंत पोहोचला म्हणजे तुमच्या क्षमता आहेच ना. समस्या इतकीच आहे की तुम्ही स्वतःकडं कधी एक प्रशासकीय अधिकारी म्हणून पाहिलंच नाही.
जसं आरशात पाहिल्यावर आपल्याला आपला वर्तमान दिसतो, फक्त वर्तमान दिसतो, पुढचं भविष्य दिसतं का नाही. पण जर शिल्पकार जर असेल एखादा तर त्याला त्या दगडात ना मूर्ती दिसते त्याला. तसंच तुम्हाला स्वतःला अधिकारी दिसायचं आहे. अगोदर अगोदर मनात तुम्हाला पाहावं लागेल. तुम्ही स्वतःला कसं पाहता याच्यावरच तुमचा प्रवास ठरतो आणि याच्यावरच तुमची तरक्की ठरते. तुमचं मन म्हणजे ना हे एक इंजिन आहे आणि तुमचा अभ्यास म्हणजे तुमचं इंधन आहे. जर इंजिनच सुरू नसेल आणि कितीही त्या गाडीमध्ये पेट्रोल टाकलं, किती इंधन टाकलं तर काय गाडी हलणार आहे का? नाही. म्हणून पहिलं काम असतं मन स्टार्ट करणं. हे जे इंजिन आहे ना हे स्टार्ट करा. स्वतःवर विश्वास ठेवा. विश्वास म्हणजे कधी भीती वाटणार नाही असं नाही. विश्वास म्हणजे भीती वाटली जरी तरीही मी थांबणार नाही. त्या बॉर्डरवरती जे सैनिक असतात ना तर ते समोर जाताना ना कधी घाबरत नाही, ते कधी पळत नाही, कारण त्यांना माहीत असतं की आपली ट्रेनिंग जी आहे ना तर ती याच प्रकारे झालेली आहे आणि याच्यातूनच आपल्याला जे आहे तर ते विजय शक्य होतो. तुमची ही जी रोजची ट्रेनिंग आहे, रोजचा अभ्यास आहे, ही रोजचं जे रिव्हिजन असणार आहे, या रोजच्या नोट्स मेकिंग असणार आहे किंवा ही जी रोजची जी टेस्ट असणार आहे, ही तुमची तयारी असणार. फ्रेशरसाठी सगळ्यात महत्त्वाचं एक मोठं आव्हान जे असतं ते म्हणजे तुलना, कंपॅरिझन. तो 6 महिने आधी सुरू झालेला आहे, त्याचा अभ्यास चांगला आहे, तिला सगळं काही माहिती आहे, तिच्याकडं एकदम महागड्या सरांचं काय आहे टेस्ट सिरीज आहे, तिचा महागडा क्लास आहे, गाडी, मोबाईल वगैरे ऑनलाईन वगैरे, या गोष्टींनी आपण स्वतःची तुलना त्यांच्यासोबत करायला लागतो. पण लक्षात ठेवा, प्रत्येकाचा जो स्टार्टिंग पॉईंट असतो ना तर तो वेगळा असतो. दोन लोक डोंगर चढायला निघालीत, ठीक आहे, तुम्हाला खालून सुरुवात करावं लागते, त्यांना थोडंसं वरून सुरुवात करावं लागते, फरक काही नाही. ठीक आहे, दोघांनाही डोंगरावरती त्या शिखरावरती पोहोचण्यासाठी पाऊल टाकावंच लागणार आहे. तुम्ही कुठून सुरू करता हे महत्त्वाचं नाही आहे, तुम्ही थांबता का हे महत्त्वाचं आहे. कंटिन्युटी तुमची आहे की नाही हे महत्त्वाचं आहे. कधी कधी अभ्यास करताना तुम्हाला असं वाटेल की आपली प्रगती होत नाहीये, पण प्रगती नेहमी दिसत नाही. अभ्यासावरचा खर्च ना खर्च नसतो, पण त्याचा परिणाम जो आहे ना तर तो पिढ्यानपिढ्या असतो. प्रगती ही तशीच आहे, घडत असताना ती दिसत नाही. जिममध्ये समजा तुम्ही जिम लावला, तुम्ही पहिल्या आठवड्यामध्ये तुम्हाला तुमच्या शरीरात काही बदल दिसतो का? नाही दिसत, पण आतून मसल्स ज्या आहेत ना तर त्या मजबूत व्हायला सुरुवात होतात. तसाच अभ्यासही आहे. ठीक आहे, रोजचा 1 तास एका विषयासाठी सेल्फ स्टडी आणि सपोर्ट स्टडी. सेल्फ स्टडी म्हणजे तुम्ही किती स्वतः अभ्यास करताय आणि सपोर्ट स्टडी म्हणजे तुम्ही कोणत्या शिक्षकाकडून शिकताय. कमीत कमी 3 तास, 3 तास सपोर्ट स्टडी झाल्यानंतर तुम्ही 3 तास सेल्फ स्टडी करता, यावरच डिपेंड आहे तुमचं सिलेक्शन होतं की नाही.
कदाचित तुम्ही तुमच्या घरच्याचा विचार करा, पहा त्यांनी तुमच्यासाठी किती स्वप्न बाजूला ठेवलेली असतील. कदाचित तुम्ही पार्ट टाईम जॉब करत असाल, आर्थिक ज्या आहेत तर त्या अडचणी असतील, पण यापेक्षाही सगळ्यात मोठं आहे म्हणजे तुमचं स्वप्न पाहणं. ठीक आहे, स्वप्न पाहणं सोपं असतं, पण स्वप्नासाठी त्याग करणं कठीण असतं. जेव्हा मित्र तुम्हाला ते पार्टीला बोलवतील ना आणि तुम्ही त्या पार्टीला न जाता अभ्यासासाठी बसणार, तर त्यावेळेस तुम्ही काही फक्त एखादा टॉपिक कव्हर केलेला नसणार नाही, तुमचं भविष्य घडवण्यासाठी तुम्ही स्वतःला आकार देत असणार आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, मार्क्स कमी येणं म्हणजे तुम्ही अपयशी आहात असं नाही. हे कमी मार्क्स म्हणजे तुम्हाला दिशा दाखवणार आहे. ही टेस्ट म्हणजे ना तुमचा आरसा असतो, ते तुम्हाला दाखवतो की तुम्हाला सुधारणा कुठं करायची आहे. जर तुम्ही त्या आरशापासून जर पळाला तर सुधारणा कशी होणार, पण जर तुम्ही त्यात पाहून स्वतःला सुधरवलं तर यश दूर नाही. शेवटी स्वतःला एक प्रश्न विचारा की रोज मला जर अभ्यास करायचा असेल किंवा मी जर अभ्यास केला तर मी आज पूर्ण ताकदीने केला का, आणि जर मी असाच जर अभ्यास जर समजा करत राहिलो तर मला 3 वर्षांनी मला पश्चाताप होईल का? जे काही तुमचं उत्तर असेल येस नो, हो असेल तर आजपासून सुरुवात करा. आणि सुरुवात जी आहे ना तुमची परफेक्ट नसली तरी चालेल, पण कंटिन्युटी असायला पाहिजे. कारण प्रशासकीय अधिकारी बनणं ना हे एका दिवसात होत नाही, तर तो रोजच्या छोट्या छोट्या डिसिजनमधून होत असतो. हा प्रवास सोपा नाही. हा प्रवास तुमचं नाव, तुमची ओळख, आईवडिलाची मेहनत, तुमचं आणि त्यांचं जे आहे ना तर ते आयुष्य बदलणार आहे. म्हणून म्हणतो, पुस्तक उघडण्याआधी मन उघडा. कारण खरा टॉपर ज्याच्याकडे खूप जास्त नोट्स आहेत, खूप जास्त मोठा क्लास आहे असा नसतो. खरा टॉपर जो आहे ना तर तो जिद्द असलेला असतो. जर तुम्ही शेवटपर्यंत टिकायचं हा जर निर्णय घेतला असेल आणि आपल्याला पद काढायचा हा निर्णय घेतला असेल तर तुम्हाला कोणीही थांबवू शकणार नाही. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. या व्हिडिओ सिरीजमध्ये आपण MPSCच्या हेड स्टार्टबद्दल, म्हणजे तुम्ही या अगोदर कसलीही परीक्षा दिलेली नसेल तर तुम्ही कशा पद्धतीने तयारी करायला पाहिजे ही सगळी इत्यंभूत माहिती जी आहे तर अशाच पद्धतीने छोट्या छोट्या व्हिडिओजने मी तुमच्यासमोर आणणार आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये MPSCच्या मार्फत कंबाईन ग्रुप बी आणि ग्रुप सीचं जे परीक्षा होतं तर त्यांचं स्वरूप कसं असतं ते पाहू, नंतर मग अभ्यासक्रम पाहू आणि नंतर मग कोणता विषय अगोदर घ्यायचा कोणता नंतर घ्यायचा हे आपण पाहू आणि एक जबरदस्त पद्धतीने एका मिशनवर निघायचं आहे अशा पद्धतीने सुरुवात करू. आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आजचा हा व्हिडिओ तुमच्या आयुष्यातला टर्निंग पॉईंट ठरू शकतो. काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील कमेंटमध्ये नोंदवू शकता. पुन्हा भेटूया, थांबतो. राम राम.